नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण मागील काही 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं की येणाऱ्या काळामध्ये आपण महाराष्ट्र शिक्षण पात्रता परीक्षा 2024 मित्रांनो, जे की पेपर 1 व पेपर 2 मधील जे आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या जे की विषयाकरता जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत त्यासाठीचे आपण स्पेशल एक मित्रांनो लेक्चर सिरीज आपण जे की कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, ती आपली लेक्चर सिरीज आता आजपासून स्टार्ट झालेली आहे, ज्यामध्ये आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र व त्यासोबतच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 साठीचे मित्रांनो सर्व काही जेवढे विषय असतील पेपर 1 व पेपर 2 साठीचे आपण अतिमहत्त्वपूर्ण प्रश्न आपण आता इथून रेग्युलरली आपल्या लेक्चरमार्फत मित्रांनो आपण कव्हर करणार आहोत, ज्याद्वारे मित्रांनो तुमचा सराव देखील होणार असेल आणि तुमची अभ्यासाची पातळी तुम्हाला स्वतःहून देखील पाहता येणारी असेल आणि यामधलेच प्रश्न तुमच्या परीक्षेला देखील येऊ शकतात. त्यामुळे खूप बेसिक टू आपण हार्ड लेवलचे क्वेश्चन्स आपण सिरीजमध्ये कव्हर करणार आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर फटाफट सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायला मात्र विसरू नका. तर आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो जो की हा एक एक आहे, ज्यामध्ये आपण हे काही अतिशय महत्त्वपूर्ण आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयामधील पाहणार आहोत, जे की तुमच्या पेपर 1 व 2 साठी दोन्हीसाठी महत्त्वपूर्ण प्रश्न असणारे असतील. तर पाहूया आपण या व्हिडिओमधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, बाल केंद्रित शिक्षणाचा पुरस्कार खालीलपैकी कोणी केला आहे? तर यापैकी याचं उत्तर काय होणार असेल, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की जॉन ड्युई. तर जॉन ड्युई यांनी जे आहे जे की बाल केंद्रित शिक्षणाचा पुरस्कार जो की केलेला आहे. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. तर हे खूप बेसिक क्वेश्चन आहे तुम्हाला, त्यामुळे हे प्रश्न याची उत्तरे तोंडपाठ असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 2 असा आहे, खालीलपैकी सर्जनात्मक बालकाचे कोणते वैशिष्ट्य नाही? तर सर्जनात्मक बालकाचे वैशिष्ट्य नाही असं म्हटलेलं आहे कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, जे की रूढीबद्धता ही जे की याचं सर्जनात्मक बालकाचं वैशिष्ट्य नाही. ऑप्शन नंबर ड हे या ठिकाणी उत्तर त्याचं होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 3 असा आहे, बालकाच्या वर्गातील अध्ययनावर परिणाम करणारे बाह्य घटक कोणते? तर बाह्य घटक या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर आपण जे काही बालकाच्या वर्गातील अध्ययनावर काही परिणाम करणारे जे घटक आहेत त्यासाठीची आपण एक स्पेशल PDF देखील आपल्या टेलिग्राम ग्रुपवर आज इव्हिनिंगला आपण पब्लिश करणार आहोत, ज्यामध्ये महत्त्वपूर्ण जे काही घटक आहेत, बाह्य घटक, आंतरघटक, हे सर्व काही त्यामध्ये तुम्हाला एक्सप्लेन करून सांगण्यात येणार असेल. तर याचं जे उत्तर आहे सध्याला आपण पाहू, जे की ऑप्शन नंबर अ, जे की संस्कृती व प्रशिक्षण हे जे आहे जे की बालकाच्या वर्गातील अध्ययनावर परिणाम करणारे काही बाह्य घटक आहेत, ज्यामध्ये संस्कृती व प्रशिक्षणमध्ये जर पाहिलं तर यामध्ये देखील काही सब पॉईंट्स पडतात, ज्यामध्ये जे की तुम्ही नोट डाऊन करून गेलं चालेल, ज्यामध्ये गरोदर मातेबद्दल दृष्टिकोन व आहार, त्यानंतरचा जो दुसरा आहे, दुसरा ज्यामध्ये असा देखील होतो की सांस्कृतिक दृष्टीला ठरलेला आहार, व त्यानंतर आहे जो तिसरा जो आहे जो की या प्रकारे आहे की आरोग्य सेवेची तरतूद, आरोग्य सेवेची तरतूद हे जे आहे जे की बाह्य घटकावर जे की परिणाम करणारे आहेत, जे की संस्कृत व प्रशिक्षणमध्ये आरोग्य सेवेची तरतूद या प्रकारे असणार असेल. त्यानंतरचा पुढील आपला चौथा प्रश्न असा आहे पुढील, बालकाच्या शारीरिक, मानसिक, भावनिक विकास कोणत्या विकासाच्या टप्प्यात पूर्ण होतो? त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, प्रौढावस्था. प्रौढावस्थामध्ये जे आहे जे की बालकाच्या शारीरिक, मानसिक, भावनिक विकासात जो की टप्पा पूर्ण होतो. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो प्रश्न पाचवा असा आहे, बालविकासाच्या शास्त्रीय अभ्यासाला खालीलपैकी कोणत्या शतकात सुरुवात झाली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, 20व्या शतकात जे आहे जे की बालविकासाच्या शास्त्रीय अभ्यासाला सुरुवात झाली. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 6 असा आहे, वाढ ही संकल्पना कशा प्रकारची आहे? वाढ ही संकल्पना, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जो की संख्यात्मक प्रकारची आहे. वाढ ही जी संकल्पना आहे जे की संख्यात्मक प्रकारची. जर मित्रांनो तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2साठी स्पेसिफाईड मित्रांनो जर तुम्हाला टेस्ट सिरीज हव्या असतील ज्यामध्ये हे सर्व काही अभ्यासक्रम कव्हर असेल, बाल व मानसशास्त्र, त्यासोबत Marathi grammar as per to your paper pattern, त्या प्रकारचे मित्रांनो तुम्हाला संपूर्ण जर टेस्ट सिरीज हव्या असतील सरावासाठी तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी लिंक दिली आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो आजच तुमची बॅच तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. ज्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सर्व काही विषयांनिहाय त्यामध्ये प्रश्न इन्क्लूड असतील व अतिसंभव प्रश्न जर तुम्हाला त्या ठिकाणी सराव करता येणार असेल, ज्यामध्ये संपूर्ण काही पेपर पॅटर्ननुसार असणार असेल. जर तुम्हाला जर टेस्ट सिरीजची बॅच जॉईन करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवर तुम्हाला क्लिक करून आपल्या सेलरशिपवरून त्या ठिकाणी तुम्हाला तुमची बॅच जॉईन करून घ्यायची आहे, ज्यामध्ये सर्व काही तुम्हाला सुविधा पुरवल्या जाणाऱ्या असतील. परीक्षा दृष्टिकोनातून सर्व अपडेट व त्यासोबतच तुम्हाला पेपर देखील त्या ठिकाणी प्रोव्हाइड केले जातील मित्रांनो. तर लगेच जॉईन करा आपली बॅच आणि मित्रांनो अभ्यासाला व तयारीला लागा. त्यानंतर पुढील प्रश्न असा आहे जो की सातवा प्रश्न, विकासाचा अविभाज्य घटक खालीलपैकी कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की क, वाढ. त्यानंतरचा पुढील आठवा प्रश्न असा आहे, बालकाची अनुवंशिकता कोणाकडून ठरते? बालकाची अनुवंशिकता, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की माता व पित्याकडून जे की ठरते बालकाची अनुवांशिकता. त्यानंतरचा पुढील नववा प्रश्न आपला, ब्रुनरच्या अध्ययनविषयक उत्पत्तीवर कोणत्या मानसशास्त्राचा विचाराचा प्रभाव आहे? ब्रुनरच्या अध्ययनविषयक उपपत्तीवर, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की पियाजे. त्यानंतरचा पुढील आपला दहावा प्रश्न, श्रेणीबद्ध अध्ययनाची उपपत्ती खालीलपैकी कोणी मांडली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की रॉबर्ट कॅग्न मांडलेली आहे. त्यानंतरचा आपला पुढील तो 11वा प्रश्न असा आहे, अल्फ्रेड बिने हे मानसशास्त्रज्ञ कोणत्या क्षेत्रातील संशोधनासाठी प्रसिद्ध आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की बुद्धिमापन या क्षेत्रामधील जे की प्रसिद्ध आहेत.
त्यानंतरचा आपला थोडक्यात 12वा प्रश्न पुढील, बुद्धिमत्तेची अनेक घटक उपपत्ती मांडून तिचा विस्तार खालीलपैकी कोणी केला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की थर्स्टनने केलेला आहे. त्यानंतरचा आपला पुढील 13वा प्रश्न, पदनिश्चयन श्रेणीचे प्रकार कोणते आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की वरील सर्व, ज्यामध्ये संख्यात्मक श्रेणी, आरेखित श्रेणी, कोटी श्रेणी हे सर्व जे आहे जे की पदनिश्चयन श्रेणीचे प्रकार आहेत. ऑप्शन नंबर ड हे या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले जे की आपण काही टॉप 13च क्वेश्चन्स यामध्ये कव्हर केले आहे. तर येथून येणाऱ्या मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये सर्व काही विषयांनी आहे आपण TETसाठीचे सर्व काही विषयांनी आहे मित्रांनो आपण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज हव्या असतील तर मित्रांनो आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सर्व्हरशी कॉन्टॅक्ट करून, ज्याची लिंक फक्त आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच आहे, त्यांच्याशीच कॉन्टॅक्ट करून मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी सर्व काही टेस्ट सिरीजला तुम्ही बॅच जॉईन करू शकता व अतिउत्तम मित्रांनो तुम्ही सराव त्या ठिकाणी सुरू करू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांना मिळवायचा आहे त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा आणि ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो ज्यांना फ्रीमध्ये हवा असेल त्यांना आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायला मात्र विसरू नका. त्या ठिकाणी सर्व अपडेट व तुम्हाला रेग्युलरली इन्फॉर्मेशन दिली जाईल. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.